नमस्कार मित्रांनो, आता झाला साप रेस्क्यू झाला. आता त्याला पकडला, त्याचा थैलीत टाकला.
अरे त्या बाहेर बसले मंडळी.
काय राखला मध्ये.
हे जर
ईशान ईशान लगे तू गजान गिजान लगे गोळ्या खेळणार.
चालून मला घे घे, मी व्हिडिओ घेतो.
चालू आहे का?
वा वा.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण मोळामोळी गावात आलो. इथं मंदिरामध्ये एक साप निघाला. बघूयात कुठला साप आहे तर करूयात.
अहो, सगळ्याला घेतो, तुम्ही फक्त साप पाहू द्या एकदा.
बंद साफ करावं लागेल.
बाय.
बघू शकता मित्रांनो, खूप सारी अडचण आहे आणि अशा अडी अडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका, हालचाल करून घ्या, त्यानंतरच हात टाका.
अ, शंकर भाऊ.
तिथे काही विचुकाटा असेल, साप वगैरे, तर आपल्याला आढळून येईल, दिसून येईल. त्यामुळे आपल्याला snake बाईट होण्यापासून वाचता येईल.
वा रे वा जीवन.
ठीक आहे. हो.
थांब थांब थांब.
उभा व्हिडिओ घ्या, उभा व्हिडिओ घ्या.
कन्फर्म हो धामून.
उभा घे, डायरेक्ट करतो. बघू शकता, असे तर उंदरं होतात आणि उंदरांना खाण्यासाठी असे साप येतात. घे बाहेर. उभा घे, उभा आडवाने उभा घ्यायचा. घे बाहेर. आता बिनविषारी साप आहे धामण. काही भीती नाही, साप साप स्वतः काय करते का आपल्याला? धामण.
हो साहेब.
हा?
हो, तोंड बारीक वळकायच कसं पाहून घ्या. तोंड बारीक, पोटात पूर्ण पिवळा असते, पोटात पिवळा. हा, आणि या सापापासून काहीच भीती नाही. आठ ते दहा उंदरं आरामात खाते, आपली मदत करते. त्याच्यामुळे अशी बिनविषारी साप राहिले पाहिजे. एकदा बिया घुसला की जेवढे उंदरं भेटतील ना तेवढे खाते हा साप. धामण उंदरं खायला बहुतेक.
आम्हाला ओळख नाही.
त्याच्यामुळे भेवाटू लागतात जास्त इथं लहान लहान पोरं खेळतात ना मंदिर असल्यामुळं.
नाही, अशा अडी अडचणीत तिथे काय उंदरे, उंदराला खाण्यासाठी साप येणारच आहे. आज जर अशीच आपण साप मारत राहिलो तर उद्या उंदरं राज करतील, आपल्याला घरात राहणं मुश्किल, शेती करणं दूरच राहिलं.
नाही साहेब, इकून घ्या काय मिनिटात धरला.
आता तुम्ही शेतात किती साप पाहता, स्वतःहून घरी आला का चावायला साप? त्याच्यामुळे काळजी घ्यायची. आपला पाय शूज पाहिजे, सापाच्या अंगावर पाय नाही पडला पाहिजे. आडी अडचणी हात टाकताना पाहून टाकायचा. आता चार पाच सोयाबीन झाडे जरी उपटायचे आपल्याला, काही अडचण नाही.
सांगात काय खिशात घालून.
हो, खायला काय
खायला नाही काही, खायला आलेलो होता तो.
काळी तर
काळी आहे पण तीच तोंड पा किती बारीक आहे. फणी फक्त नागच काढते, दुसरा साप कोणताच फणी काढत नाही.
हम्म, काय कलर.
बरं, आता ते मारावं लागेल.
हो ना.
ओ सोडू नका नाही.
आणि माझ्या हिशोबाने तुम्ही हा साप माणसांना इथंच सोडू आपण, कारण की या सापापासून काहीच भीती नाही.
जाऊ द्या बाबा तिकडे, भेवाटते आम्हाला.
या संदीप पाटील आला
जागा आहे का सापाची फिक्स नसती.
तीनदा पाहिला तीनदा पाहिला तीनदा पाहिला
हाच का?
ह्यो सरप पाहिला त्यांचा.
शूटिंग पाहिला.
हाच तीनदा पाहिला,
काय धामण.
हेच साप पाहिला का?
अ बाबा हे आमच्या गावचा धामण आहे, नाग आहे म्हणे.
ते दोन तीनदा पाहिला.
नाग आहे.
आणि हे एक पुन्हा हे एक हे एक हे मग पिवळा असते आणि का आणू
हे नाग आहे म्हणत हे एक
का मला एवढी माहिती नाही.
बाबा आम्हाला नाही माहिती म्हणजे
किती शांत बसली पावर ती मस्त.
मुलक कुठे आहे तिथं?
मुंडकं खाली घातलं पाण्यात तिनं.
पाण्यात पाहिलं.
इथं उभा राह रे, हिच्यावर धरण मोबाईल असता.
नाग बागते जरा धरायले,
मी मागच्या खिशात.
हा साप कोणताच बागत नाही धरायला.
नाग बागते जरा धरायले.
हा, माहिती आहे फक्त बस. त्याच्यामुळे असं ज्याला माहिती नाही त्यांनी सापाला तर चुकून पण हात लावा नाही.
कोण लावते हात ते? आम्ही तर एवढे कोण लावते बाबा?
आता काय करायला लागलं, व्हिडिओ पाहून कोणी पण सापाला हात लावते, पण त्याला माहितीच नसते साप कोणता आहे, कसा धरायचा काय.
नाही कोणता आहे?
तेल गेल असल्याच्या ह्याच्यात नशीच्या ह्याच्यात पकडतात. अडचण ठेवू नका, जे कामीचं आहे तो पसारा ठेवा, उंदरं झाले पाहिजे याची काळजी घ्या.
लावून घेऊन
त्याच्यामुळे आम्ही एवढं म्हणा लागलो की हा साप राहू द्या इथं.
म्हणजे मग विषारी साप येते का इथं मग हे?
आपल्याला
माहिती पण लेकरायला समजत
का हो? सा- समजा हे- ह्यो साप नसला तर मग कोणता साप आहे तिथं?
आता ती विषारी आहे का बिनविषारी तेवढं नाही सांगू शकत, पण साप आम्ही विषारी पकडेल. आम्ही इथून हा साप नेला तिथं सातव्या आठव्या दिवशी विषारी साप पकडेल किंवा बिनविषारी, पण पकडले जात.
हा, मग याला राव त्याला मग आता हो.
चालते ना?
आयडीचं नाव काय? आयडीचं नाव काय?
देतो.
अरे ते डबल इकडे येते मग.
संदीप पाटील सोडून दिले.
इकडे काय त्या त्या दोन
निर्णय काय? लेकरं खेळतात पुन्हा लहान आले का पुन्हा भिले पुन्हा
मग तेच मला लेकरं भेला एखादं.
अहो, मोठे माणसं हे पण बारीक बारीक
घेऊन या माझं घेऊन या.
हे पा हे हे पण पण ते
अहो, ही पोरगी आहे ती.
हम्म.
निर्णय घ्या.
चालते काय?
म्हातारी.
मला मित्रांनो एक अ, बिनविषारी साप रेस्क्यू. लवकरच त्या सापाला आपण अ, त्याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून द्या. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
रस्त्यावर.
तर मित्रांनो, जे आत्ता मोळामोळी गावात आपण धामण पकडली होती तिला तिच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देत आहोत.